आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
धुळे तालुक्यातील वेल्हाणे येथे माध्यमिक विद्यालय वेल्हाणे शाळेच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी वृक्षदिंडी काढली होती. हे वृक्षदिंडी गावातील मुख्य रस्त्याने काढून गावात वृक्ष लागवडीचा संदेश विद्यार्थ्यांकडून देण्यात आला. या वृक्षदिंडीनंतर गावातील मुख्य चौकात वृक्ष लागवडीसाठी संदेश पण नाटिका सादर करण्यात आली. रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, झाडे लावा झाडे लावा झाडे लावा झाडे जगवा, एक पेड माँ के नाम या घोषणा देत वृक्षदिंडीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. या वृक्षदिंडीत अग्रस्थानी महाराष्ट्राचा वारकरी पोशाख परिधान केलेले विद्यार्थी होते. यानंतर माध्यमिक विद्यालय वेल्हाणे येथे वृक्ष लागवड कार्यक्रम पालकांच्या उपस्थितीत घेण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक RS Sonawane, उपशिक्षक MK Marathe, MD Ahire, SB Sonawane sir, SA Patil, DD Thackeray व तसेच इतर शिक्षक वृंद आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापक RS Sonawane sir व उपशिक्षक MK Marathe sir यांनी वृक्ष लागवडीचा संदेश दिला. जयदीप लवखे मराठी, जयदीप लवखे मराठे, बोरी परिसर, धुळे प्रतिनिधी.
आमच्या माध्यमिक विद्यालय वेल्हाणे या शाळेने आज एक चांगला उपक्रम हाती घेतलेला होता. आम्ही वृक्षदिंडी काढली. भारत सरकारने जे काही संकल्पना केलेली आहे, ते संकल्पनेनुसार त्या ठिकाणी एक माँ पेड के नाम यासाठी आम्ही वृक्षदिंडी काढली आणि ग्रामस्थांमध्ये जनजागृती करून जास्तीत जास्त वृक्षांची लागवड करून हा निसर्ग कसा आपल्याला वाचवता येईल या संदर्भात आम्ही खूप मोठी मोहीम या ठिकाणी हाती घेतली आणि वृक्षदिंडी या ठिकाणी काढली होती. त्याला सर्व ग्रामस्थांनी खूप मोठा प्रतिसाद दिला.
सरकारच्या उपक्रमाअंतर्गत सन्माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांनी मागच्या वर्षी 5 जून या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपल्या देशाला आव्हान केलेलं होतं, एक उपक्रम दिलेला होता, एक पेड माँ के नाम. तर एक उपक्रम न राहता एक हे जनआंदोलन झालेलं आहे. सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लावत आहेत. तर त्यासाठी आम्ही पालकांना, विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी वृक्षदिंडीचं आयोजन केलेलं आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी पालकांनी भाग घेतला आणि या ठिकाणी निश्चय केला की आपल्या कुठे मोकळी जागा असेल, शेताच्या बांधावर, गाईच्या गोठ्यामध्ये एकतरी झाड आपण लावलं पाहिजे, अशा प्रकारचा संकल्प त्यांनी केलेला आहे. आणि या उपक्रम, ही वृक्षदिंडी खऱ्या अर्थाने आमच्या माध्यमिक विद्यालयाची या ठिकाणी सार्थक झालेली आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.